आम्ही हमारडा मोर्चामध्ये शेतकरी आलेलो आहो आसूड घेऊन सनी. आसूड कशाकरता आणलेला आहे? गेल्या 5 महिन्यापासून पाऊस चालू आहे. गेल्या महिन्यामध्ये पावसाची अतिवृष्टी झाली, त्यामुळं त्यामध्ये शेतकऱ्यांची पिकं वाहून गेले, जनावरं वाहिले, घरं वाहिले, शेतातील पीक पाणी साचल्यामुळं पूर्ण पीक नष्ट झालं. आता शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये जूनमध्ये मृग नक्षत्रामध्ये मोल महागाईचे बियाणे आणले. एका एकरामध्ये कमीत कमी शेतकऱ्याला 15,000 रुपये खर्च येतो आणि 15 ते 20 हजार रुपये खर्च करून पूर्ण शेतीतला माल पूर्ण वायाला गेलेला आहे. आज शेतकऱ्याजवळ पैसा राहिलेला नाही. मग शेतकऱ्याजवळ पैसा, शेतकऱ्याच्या मुलाची त्यांनी फी कशी भरायची, शेतकऱ्याची उपजीविका कशी चालायची? शेतकऱ्याने आता हे 15 दिवसाच्या तोंडावर दिवाळीचा सण आलेला आहे. आपल्या याच्यामध्ये हिंदू समाजामध्ये या महाराष्ट्रामध्ये दिवाळीचा सण फार मोठा मानला जातो आणि त्या सणाचा बाजार करण्यासाठी शेतकऱ्याजवळ एक दमडा पण राहिला नाही. अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांचे सरकारने पॅकेज जाहीर केलं परवा, ते पॅकेज एकदम अल्पसे येते. कोरडवाहूला 17,000 रुपये म्हणजे एका एकराला 7,000 रुपये मिळणार आहे. खर्च किती झाला? 15,000 रुपये झाला. हे 7,000 रुपयेच काय होणार आहे? ते 7,000 रुपये त्यांनी खात्यावर टाकले आणि नुसतं डिक्लेअर केले. आमचं म्हणणं आहे, या 8 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे आले पाहिजे. ती मदत तुटपुंजी आहे, पण ती काय होत नाही, ती दिली पाहिजे. एखाद्या माणसाने आमंत्रण दिलं आणि जेवायलाच नाही बोलिलं तर काय भूक भागणार आहे? सकाळपासून एखादा आमंत्रण देणारा माणूस उपाशी राहिला, संध्याकाळ त्याने जेवायलाच नाही बोललं, त्याच्या आमंत्रणाचा फायदा काय? तो जेवू घालीन तेव्हा ते आमंत्रण त्याला मिळेल. आमचा शेतकरी आता ह्या महिन्यामध्ये साहेब एवढं ऊन पडतं, याला हत्तीचं ऊन म्हणते याला. <clears throat> मे महिन्यातसुद्धा एवढं मोठं ऊन पडत नाही, एवढं ऊन हे हत्तीच्या महिन्यात पडतं. आणि हत्तीच्या महिन्यात तुम्ही चालून पाहता शेतकरी उन्हामध्ये कष्ट करू लागलेला आहे. जे काही पीक असं आलं असं राहिला येड्या वाकड्या ते कापून बाहेर काढू लागलेलं आहे, अंगातून त्याच्या घामाच्या धारा पडू लागलेल्या आहे. काही लोक आता हे झाडाखाली बसलेले, काही एसीमध्ये बसलेले, काही फॅन लावून बसलेले, पण शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये फॅन नाही, एसी नाही, घामाच्या धारामध्ये, उन्हाच्या गाऱ्यामध्ये, काट्या कुट्यामध्ये काम करतो. मला सांगतो, एका उद्योगपतीनं जर कधी समजा उद्योगपतीनं जर कधी एक वर्ष जर कधी त्यांचं कारखाने बंद केले, किती लोक मरतील? 10%. डॉक्टरांनी एक वर्षभर कधी त्यांचे दवाखाने बंद केले तर किती लोक मरतील? 50%. शेतकरी एक वर्षभर कधी शेतात नाही गेला, सगळे शेतकरी सगळे जग मरेल. शेतकरी जगला तर देश जगेल आणि जो शेतकरी या देशाचा पाठीचा कणा आहे त्याच्यावरच हे सरकार वाव घालते. हे आसूड कशासाठी आणला? शेतकऱ्याचा बैल जर नीट नाही चालला तर हा आसुडाचा एक फटका देऊन त्या बैलाला नीट तासावर आणतो. आणि ते आमचं जे वखर असतो त्याला जर कधी वसन लागलं ते असं वर वर चालतो, लागत नाही. हे वसन ह्या यांना काढलं जातं, त्याच्यावर शेतकरी उभा राहून वखर आणतो तर जमिनीमध्ये इतका तो वखर चालतो. ह्या सरकार नीट चालत नाही रस्त्यावर, शेतकऱ्याला काही देत नाही आणि त्यांचं काम वरवर चालू आहे, असं शेतकऱ्यासारखं जमिनीत चालू आहे. म्हणून सरकारला ह्या आसुडाचा फटका आम्ही देणार आहे आणि हे वसन त्यांचं या मंत्र्याच्या पाठीत मारून त्यांनी काढणार आहे आणि त्याला नीट वाटावर आणणार आहे, असं आमचे शेतकरी आहे.
काय वाटतं, सरकार देईल का 50,000 रुपये मदत?
शेतकऱ्यांनी 50,000 रुपये द्यायलाच पाहिजे. तो देईन नाही देईन तो त्यांचा प्रश्न आहे, पण ते त्यांनी 50,000 रुपये दिले पाहिजे. तुम्हाला सांगितलं एका एकराला 15,000 रुपये खर्च येतो, 7,000त काय होईन हो? शेतकऱ्यांची कधीही बेरीज झाली नाही, वजाबाकी चालू आहे. वजाबाकी कशी, 15,000 खर्च केले, उणे 7,000 म्हणजे 8,000 रुपये तोटा. कोणता माल असायचे? गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी कांदा पिकवला, त्या कांद्याला 5,000 रुपये क्विंटल भाव भेटत होता, बाहेर निर्यात चालू होती. ह्या सरकारने निर्यात बंदी केली, 40% कर लावला कांद्याला. म्हणजे तुमच्याकडे 1 लाख रुपयाचा कांदा असेल तर सरकारला पहिले 40,000 रुपये भरा, तरच तुमचा कांदा बाहेर जाईल. त्यामुळं शेतकऱ्याचा कांदा 1000 रुपये विकला पाहिजे क्विंटल. आता गेल्या 4 महिन्यात शेतकऱ्यांनी वावरात कांदा सांभाळला, आता काढून 5 महिने झाले त्यांच्या त्या चाळीमध्ये कांदे. आज तुम्हाला सांगतो 9 महिन्यामध्ये त्या कांद्याला हजारच रुपये भाव भेटू राहिला. शेतकऱ्याचे कांदे 100 क्विंटल असेल तर त्याचे 50 क्विंटल त्या चाळीमध्ये सडले, राहिले 50 क्विंटल. त्या 50 क्विंटल आज बी 1000 रुपये कांदा आहे. तुम्ही जाऊन पहा मार्केटमध्ये. ती निर्यात बंदी जर उठवली तर आज शेतकऱ्याचा कांदा 5,000 रुपये जाईल, मक्का शेतकऱ्याची 5,000 रुपये जाईल, शेतकऱ्याची सोयाबीन 10,000 रुपये जाईल. आज सोयाबीन 4,000 रुपये चालली. कापसाचं तेच केलं, 23 लाख गाठी आयात केल्या आणि शेतकऱ्याचा भाव पाडला. काय गरज आहे? या भारतामध्ये भरपूर कापूस पिकवतो, कितीतरी क्विंटल सोयाबीन पेंड आयात केली, कितीतरी क्विंटल तेल आयात केलं आणि या सरकारने या सोयाबीनचा भाव पाडला. हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधी साहेब. ज्या देशाचा राजा व्यापारी त्या देशाचा शेतकरी भिकारी. व्यापारी कधीच पहिल्यापासून पहा, व्यापाऱ्याने कधीच शेतकऱ्याला मदत केली नाही. शेतकऱ्याचा गळा कापाचं काम शेतकऱ्याने केलं आहे. ह्यो पंतप्रधान आणि मुख्यमंत्री हे व्यापारी आहे. शेतकऱ्याचा माल फुकट घेतात, फुकट वाटतात आणि शेतकरी देशोधडी लागलेला आहे.
काय वाटतं तुम्हाला, एकीकडे शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही आणि दुसरीकडे योजना जाहीर केल्या जातात. तुम्हाला योजनेचे पैसे पाहिजे की शेतीला भाव पाहिजे?
नाही, आम्हाला योजनेचे पैसे नको. आमचा कापूस कधी 50,000 रुपये क्विंटल गेला, कांदा 5,000 रुपये क्विंटल गेला, मक्का 5,000 रुपये क्विंटल गेली तर आम्हाला कोणाच्या मदतीची गरज नाही. साहेब, एक काळ होता, एक 50 वर्षापूर्वी शेतकरी सुखी होता. शेतकऱ्याच्या मुलाला देण्यासाठी 50 पाहुणे त्याच्या घरी येत होते. माझी मुलगी करा, 40 लोक त्याची मध्यस्थी करत होते की बा मुलगी कर याची, तरी तो शेतकरी डिमांडमध्ये राहत होता. आज साहेब 50 शेतकऱ्याचे बाप आम्हाला सांगतात एखादी मुलगी बघा ना, त्या शेतकऱ्याला मुलगी बघत नाही. प्रत्येक गावामध्ये 50-50 मुलं बिगर लग्नाचे, याला जबाबदार एकमेव सरकार आहे. हे घडलं 10 वर्षापासून, 2014 पासून पोराचे लग्न होऊ लागले. या पळशी गावामध्ये आता सध्या या मागच्या हप्त्यामध्ये 2 शेतकऱ्यांना आत्महत्या केलं साहेब.
त्याचा मुलगा MBBSला हैदराबाद एम्समध्ये 10,000 रुपये पाठवू शकला नाही म्हणून त्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. दुसऱ्याला खर्चाला पैसे नाही म्हणून आत्महत्या केली. पेपरला आहे, पोलीस चिकलठाणच्या याच्यामध्ये पंचनामा आहे, करमाडच्या याच्यामध्ये पंचनामा आहे. ही अवस्था या सरकारनं करून ठेवली. एकमेव जबाबदार सरकार आहे आणि ते कोण आहे? देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी.
उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये आणि या सरकारमध्ये काय परिस्थिती जाणवते?
उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये हा फरक होता. उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये ग्रामीण भागामध्ये कोरोनामध्ये त्यांनी एकदम व्यवस्था, बेड, डॉक्टर सगळं उपलब्ध करून दिले. मुंबईमध्ये सुद्धा ती त्यांनी व्यवस्था केली, संभाजीनगरमध्ये केली आणि काही न घेता नुसता आमचा थेम्स आणि आधार कार्ड घेतलं, 2 लाख रुपयाची कर्जमाफी केली आणि परत कर्ज मिळालं. आणि 50,000 रुपयाचे लोक रेग्युलर भरत होते त्यांच्यासाठी योजना जाहीर केली. या भारतीय जनता पार्टीच्या पोळात गोळा उठला आणि त्यांनी खोडा घातला आणि चाणक्य नीती मारून उद्धव ठाकरेला खुर्चून खाली केलं. पण त्यांना ही जनता माफ करणार नाही, शेतकरी माफ करणार नाही.